जय महाराष्ट्र. मी सन्मान्य राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी, शिक्षण विभाग प्राथमिक ह्या इथं निवेदन द्यायला आलेलो आहे की जे खाजगी शिक्षण संस्था आहेत तिथल्या बऱ्याच शिक्षकांचे थकीत वेतन बाकी होतं आणि मग ते 5 तारखेपर्यंत त्यांना दाखल करणं आवश्यक होतं पे युनिटमध्ये प्राथमिकच्या. तर पे युनिटवाल्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही प्रस्ताव दाखल केलेल्याच्या आवक जावकची रजिस्टरची कॉपी घेऊन या. पण मग आम्ही आलो, जवळपास 30 तारखेपासून आम्ही ते सगळे रजिस्टर 2015, 2017 असे सगळे शोधतोय, ते रजिस्टर काही इथं सापडेना. आणि इथल्या आवक जावक विभागवाल्यांना हे फर्मली सांगता येत नाही की ते रजिस्टर आहेत नाहीयेत, हे फक्त तोंडी सांगतायत की हे कुठेतरी तपासणीला गेलेले. मग प्रश्न आला त्या सगळ्या शिक्षकांचा. मग आदरणीय पोलास साहेबांना विनंती केल्यावर त्यांनी जातीनं लक्ष घालून ते म्हणले की तुम्ही त्या रजिस्टर शिवाय ते दाखल करा, बाकी सगळं मी बघून घेतो. त्याबद्दल साहेब तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि आपण जो शब्द दिलेला आहे तो तर होणार ते काम आमचं, त्याच्या काही दुजाभाग नाही. म्हणून मग मी ह्यांना एक रजिस्टर दिले की जवळपास 2005 पासूनचे सगळे आवक जावक रजिस्टर तपासा, आहेत नाही आहेत, कुठं गेलेले असतील तपासणीसाठी औरंगाबाद पुण्याला कुठे, तर ते इथं मागून घ्या, नाहीतर तसं आम्हाला एक लेखी द्या. आणि जर समजा हे रजिस्टर नसतील, हे गायबच असतील तर नक्कीच महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख अधिनियम 2005 नुसार त्यांच्यावर कारवाई करा, अशी एक आशयाचं एक निवेदन आदरणीय पोलीस सरांना आम्ही दिलेले आहे. चालेल, जय महाराष्ट्र.